रणजित भैया शिंदे व विक्रमदादा शिंदे भाजपा पक्षप्रवेशावर माढा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आनंद द्विगुणित. भाजपा पक्षप्रवेशानंतर माजी आमदार बबनदादा शिंदे व सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे यांना मिळणार सोलापूर जिल्ह्यात मोठी ताकद. त्या पंढरपूर तालुक्यातील 42 गावांमध्ये रणजित भैया शिंदे व विक्रमदादा शिंदे यांच्या पक्षप्रवेशामुळे कार्यकर्त्यांना मिळणार आहे मोठी ऊर्जा. माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार व जवळजवळ 5 ते 6 वेळा आमदार राहिलेले ज्येष्ठ नेते बबनदादा शिंदे व सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांचा भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेश झाल्यानंतर माढा तालुक्यातील व पंढरपूर व माळशिरस तालुक्यातील सर्व त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे आनंदाचे वातावरण आहे. बऱ्याच दिवसापासून चाललेला हा पक्षप्रवेश झाल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आता पक्षाचा झेंडा उघड उघड हाती घेता येणार आहे. सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन पद रणजित भैया शिंदे यांच्याकडे असून या जिल्हा दूध संघाला आता भाजपा पक्षप्रवेशामुळे उभारी मिळणार आहे. माढा, पंढरपूर, माळशिरस व करमाळा तालुक्यात असणारा शिंदे परिवाराचा मोठा राजकीय गट यालाही या भाजपा पक्षप्रवेशामुळे मोठी चालना मिळणार असल्याचेही बोलले जात आहे. त्याचबरोबर शेजारील मोहोळ विधानसभा मतदारसंघातील रणजित भैया शिंदे यांचे मामा असणारे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील व त्यांच्या दोन सुपुत्रांनीही आज मुंबई येथील पक्ष कार्यालयामध्ये प्रवेश घेतल्यामुळे याचाही फायदा रणजित भैया शिंदे यांना नक्कीच होणार आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व माढा मतदारसंघातील नगर परिषदांवरही शिंदे गटाचे वर्चस्व यामुळे राहू शकते. विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या सर्व युनिटलाही या भाजपा पक्षप्रवेशामुळे मोठी ताकद मिळणार असून या भाजपा पक्षप्रवेशानंतर रणजित भैया शिंदे हे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांसाठी आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन उघडपणे निवडणुकांना सामोरे जाणार आहेत. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी.
माफी मागून मी कुणाचीही नावं न घेता उपस्थित सर्व माढा तालुक्यातले सर्व सन्माननीय सर्व संस्थांचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी आणि माढा तालुक्यातून आलेले सर्व आदरणीय दादांवरती, मामांवरती प्रेम करणारे सर्व गावगावचे सर्व सरपंच, वेगवेगळे पदाधिकारी आणि सर्व तरुण कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व, आज आपण गेले 10 वर्षापासून पाहतोय देशाची प्रगती आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं होत आहे. आणि आज आपण मागची विधानसभेची निवडणूक ही अपक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांना विचारात घेऊन, आदरणीय दादांचं मार्गदर्शन घेऊन आज आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यासमवेत आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रवेश करत आहोत. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये माढा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व जागा स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि सर्वच बाजूला असतील तर त्या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आणण्यामध्ये आपल्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीची ताकद माढा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बळकटी देऊन आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या प्रयत्नांनी पुढे घेऊन जायचं आहे. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण रात्रभर प्रवास करून आला, कोणाची काय गैरसोय झाली असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सगळेजण रात्रभर प्रवास करून आलेला आहात, थकलेला आहात, परंतु आपला उत्साह मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे. आज आपण ज्या भारतीय जनता पार्टीने राज्याची आणि देशाची गेल्या अनेक ह्या वर्षामध्ये 10 वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे त्याला साथ देण्यासाठी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण पक्षासोबत सगळी कामं करण्याचं काम आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने करायचं आहे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आदरणीय दादा दवाखान्यासाठी अमेरिकेत ऍडमिट आहेत आणि सध्या त्यांची तब्येतही चांगली आहे. त्यांना विचारून आपण हा निर्णय घेतलेला आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज मी जाहीर करतो की आपण सर्वांच्या समवेत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय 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 चव्हाण साहेबांचं, प्रदेशाध्यक्षांचं या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष त्यांचं चेतन केदारजी यांचंही या निमित्ताने आभार मानतो. माढा तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष योगेश बोबडे त्यांचंही या ठिकाणी सहकार्य आहे, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे कुटुंब प्रमुख, नेते खूप असतात परंतु कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जाणारी नेता म्हणून रविभाऊंची ओळख आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज खर तर मोहोळ असेल किंवा माढा तालुका असेल, या तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.